तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आमच्या शेती अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. तर मी आज घेऊन आलेला आहे काही शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वपूर्ण अपडेट. तर व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. तर सर्वप्रथम आज आपण पाहणार आहोत की मार्केटमध्ये गव्हाला काय भाव मिळतो याबद्दल मी सविस्तर माहिती देणार आहे. तर अशा काही 10 ते 12 बाजार समित्या मी तुमच्यापर्यंत सादर करणार आहे आणि त्या बाजार समितीमध्ये गव्हाला सध्याचा भाव काय आहे, कमी होतोय का जास्त होतोय, ही सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. तर शेतकऱ्यांना मी विनंती करतो की तुमच्या जवळपास बाजार समितीचे बाजारभाव या शेती अपडेट यूट्यूब चॅनलवरती मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून शेतकऱ्यांचा माल जर विक्री असेल तर त्यांना योग्य तो माल मिळाला पाहिजे आणि या भावामध्ये मोठे फेरबदल झाले तर आपण हे बाजारभाव घेऊन आलो पाहिजे आणि चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे. हाच या शेती अपडेट यूट्यूब चॅनलचा उद्देश आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वप्रथम मी तुमच्यापर्यंत 10 ते 12 अशा बाजार समित्या सादर करणार आहे. तर पाहायला गेलं तर भोकर, कारंजा, करमाळा, जळगाव, वाशिम, जामखेड, परतूर, देवाळा, पैठण, सोनपेठ, अकोला आणि धुळे अशा काही 10 ते 12 बाजार समितीचे आपण बाजारभाव पाहूया. तर सर्वप्रथम शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की जास्तीत जास्त, कमीत कमी आणि सर्वसाधारण हे दर आपण आज गव्हाचे पाहणार आहोत. तर सर्वप्रथम भोकर या बाजार समितीचे पाहूया. भोकर बाजार समितीमध्ये 2400 रुपये प्रति क्विंटल इतका गव्हाला दर मिळतोय आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 2500 रुपये प्रति क्विंटल इतका भोकर बाजार समितीमध्ये गव्हाला दर मिळतोय. तर भोकर बाजार समितीचे सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर 2400 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे. तर समोर आपण कारंजा या बाजार समितीचे पाहणार आहोत. कारंजा बाजार समितीमध्ये 2100 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 2600 रुपये प्रति क्विंटल इतका कारंजा या बाजार समितीमध्ये दर आहे. तर कारंजा बाजार समितीमध्ये गव्हाचे सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर 2400 रुपये प्रति क्विंटल इतका कारंजा या बाजार समितीमध्ये दर आहे. तर समोर आपण करमाळा या बाजार समितीचे पाहणार आहोत. करमाळा बाजार समितीमध्ये 2500 रुपये प्रति क्विंटल इतका गव्हाला दर मिळतोय आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 3300 रुपये प्रति क्विंटल इतका करमाळा या बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर करमाळा बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर गव्हाचे पाहायला गेलं तर 2700 रुपये प्रति क्विंटल इतका करमाळा बाजार समितीमध्ये दर आहे. तर समोर आपण जळगाव बाजार समितीचे पाहणार आहोत. जळगाव बाजार समितीमध्ये 2300 रुपये प्रति क्विंटल इतका गव्हाला दर मिळतोय आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 2300 रुपये प्रति क्विंटल इतका जळगाव बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर जळगाव बाजार समितीचे सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर 3300 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे. तर समोर आपण वाशिम बाजार समितीचे पाहणार आहोत.
पण समोर पाहण्याच्या अगोदर मी जसं की भोकर, कारंजा, करमाळा, जळगाव अशा काही 4 बाजार समितीचे बाजारभाव सांगितले आहेत. नक्कीच तुमच्या मालाला योग्य तो भाव मिळू शकतो, जेणेकरून म्हणजे अशा अपडेट मी नक्कीच घेऊन ते येत असतो, पण असे महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन येत असतो जेणेकरून शेतकऱ्याला चांगल्या प्रकारे फायदा झाला पाहिजे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर समोर आपण वाशिम या बाजार समितीचे पाहणार आहोत. वाशिम बाजार समितीमध्ये 2300 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 2900 रुपये प्रति क्विंटल इतका वाशिम बाजार समितीमध्ये दर मिळतो आहे. तर वाशिम बाजार समितीचे सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर 2500 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळतो आहे. तर समोर जामखेड या बाजार समितीचे पाहणार आहोत. जामखेड बाजार समितीमध्ये 2300 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 3200 रुपये प्रति क्विंटल इतका जामखेड या बाजार समितीमध्ये गव्हाला दर मिळतो आहे. तर जामखेड बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर 2700 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे. तर समोर आपण परतूर बाजार समितीचे पाहणार आहोत. परतूर बाजार समितीमध्ये 2300 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 2500 रुपये प्रति क्विंटल इतका परतूर बाजार समितीमध्ये दर आहे. तर परतूर बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेले तर 2500 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे. तर समोर आपण देवाळा या बाजार समितीचे पाहणार आहोत. देवाळा बाजार समितीमध्ये 2500 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 2800 रुपये प्रति क्विंटल इतका देवाळा या बाजार समितीमध्ये दर मिळतो आहे. तर देवाळा बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर 2500 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे. तर समोर आपण पैठण बाजार समितीचे पाहणार आहोत. पैठण बाजार समितीमध्ये 2500 रुपये प्रति क्विंटल इतका गव्हाला दर मिळतो आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 2900 रुपये प्रति क्विंटल इतका पैठण बाजार समितीमध्ये दर मिळतो आहे. तर पैठण बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर 2700 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे. तर समोर आपण सोनपेठ बाजार समितीचे पाहणार आहोत. सोनपेठ बाजार समितीमध्ये 2900 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 2900 इतकाच आहे आणि सोनपेठ बाजार समितीमध्ये सर्वसाधारण दरसुद्धा गव्हाचे तितकेच आहेत. तर समोर अकोला या बाजार समितीचे पाहणार आहोत. अकोला बाजार समितीमध्ये 2000 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळतो आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 2800 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे. तर अकोला बाजार समितीमध्ये सर्वसाधारण दर गव्हाचे पाहायला गेलं तर 2500 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे. तर समोर आपण धुळे बाजार समितीचे पाहणार आहोत. धुळे बाजार समितीमध्ये 2200 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 3100 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे. तर धुळे बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर 2700 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे. तर जसं की मी 10 ते 12 अशा बाजार समितीचे बाजारभाव तुम्हाला सांगितलेले आहेत. नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. तर भेटूया एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.